चला नमस्कार लाडक्या बहिणीनो, सगळ्या लाडक्या बहिणी टेन्शनमध्ये आहे कारण ई के वाय सीला ओ टी पीच येत नाहीये. अनेक प्रश्न आहे, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. बघा, ही माहिती पाहिली असेल तर पुढारी न्यूज चॅनलची माहिती आहे, सविस्तर संपूर्ण आपण ही माहिती पाहूया. तत्पूर्वी चॅनल नवीन आहे, अजून चॅनल सबस्क्राईब नसेल पटकन दिवशी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून द्या. E K Y C process या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आहे आणि काळजी करू नका. वेळ लागत असेल, वेबसाईट सुरू नाहीये, ओ टी पी येत नाहीये, अनेक प्रश्न आहेत, ते सगळे प्रश्न एका आठ दिवसामध्ये तुमचे मार्गी निघतील. त्याच्यामध्ये ज्या महिला घटस्फोटित आहे, विधवा आहेत, ठीक आहे, जे कुठल्या अविवाहित आहे परंतु वडील वारले, अशा ज्या कुठल्या महिला आहेत त्यांनी फॉर्म भरलाय तर आधार कार्ड नंबर कोणाचा टाकायचा आहे, ओ टी पी कोणाकडे येणार आहे, ह्या प्रश्न जे आहेत हे तुम्हाला आठ दिवसामध्ये नवीन ऑप्शन तुम्हाला मिळतील तिथं. त्यामुळे आठ दिवस थोडं वेट करा, आठ दिवसानंतर तुमचे नवीन जे काय ऑप्शन ते पण येणार आहे आणि ॲप सुद्धा सुरळीत सुरू होऊन जाईल. आता बघूया पुढारीमध्ये नेमकं काय दिलेलं आहे. ठीक आहे, बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई केवायसी करण्यासाठी पोर्टलवर गेलेला पण ओ टी पी आलाच नाही, तर नेमकं काय कारण आहे, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. त्यामध्ये काय काय मुद्दे मांडलेले आहेत पुढारीचं न्यूजमध्ये दिले. आदिती तटकरे यांनी सर्व लाभार्थी महिलांना पुढील दोन महिन्यात ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याची नम्र विनंती केली आहे. आता याचा अर्थ लक्षात ठेवा, म्हणजे तुमची आता ई केवायसी झाली नाही म्हणजे तुम्हाला पंधरावा हप्ता येणार नाही का, असं अजिबात नाही, काळजी करू नका, असं काय नाही. काय म्हटले बघा, महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. यांनी काय म्हटलंय, सर्व लाभार्थी महिलांना पुढील दोन महिन्यामध्ये ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याची नम्र विनंती केली आहे. याचा अर्थ तुम्हाला पंधरावा जो हप्ता आहे हा पंधरावा हप्ता जसा तुम्हाला आता चौदावा हप्ता मिळाला तसा पंधरावा हप्ता सुद्धा येणार आहे. जरी तुमची ई केवायसी कंप्लीट नसेल झाली तरीही तुम्हाला पंधरावा हप्ता येणार आहे, हे इथं त्यांनी सांगितलं. ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याची नम्र विनंती केली आहे, पण पोर्टलवरील तांत्रिक अडचणीमुळे मुदतीला ई केवायसी पूर्ण करणे महिलांसाठी एक मोठं आव्हान बनलं आहे. काळजी करायची आवश्यकता नाही. महाराष्ट्रामध्ये महिलांना आर्थिक मदत देण्यासाठी सुरू झालेली तुमची जी योजना आहे जिचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, चांगला प्रतिसाद मिळत आहे. या योजनेच्या अंतर्गत ज्या महिला पात्र आहेत अशा पात्र महिलांना पंधराशे रुपये दरमहा त्यांच्या खात्यात दिले जातात. आजपर्यंत एकूण महिलांना किती हप्ते मिळाले तर टोटल चौदा हप्ते या महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. मग आता महिलांना प्रश्न या ई केवायसीचा आहे, ही केवायसी जर आमची झाली नाही तर पंधरावा जो हप्ता सरकार लाडक्या बहिणीच्या खात्यात देणार आहे तो पंधरावा हप्ता मिळणार आहे का नाही, तर मिळणार आहे, काळजी करू नका. बघा, आता सरकारने या योजनेच्या अंतर्गत पारदर्शक आणण्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सर्व लाभार्थी महिलांना ई केवायसी करणे एक बंधनकारक करण्याला आहे. आता पारदर्शकता आणण्यासाठी म्हणजे काय रे बाबांनो, म्हणजे असं की ही योजना आणलेली आहे गरीब महिलांसाठी. यामध्ये ज्या गरजू महिला आहेत, गरीब आहेत, खेडेगावातील आहेत, शेतीवर काम करतायत, मोलमजुरी करतायत, काबाड कष्टाचं काम करतायत, त्यांना कुठंतरी एक आर्थिक लाभ भेटावा, आर्थिक हातभार त्यांच्या उत्पन्नासाठी लागावा, थोडंसं कुटुंबासाठी लागावं म्हणून ही योजना आणलेली आहे. म्हणून महिलांना प्रति महिलेला पंधराशे रुपये सरकार देऊ करतंय. तर याच्यामध्ये धनधान्य महिला आहेत त्या सुद्धा लाभ घेत आहेत, त्या सुद्धा भाग घेत आहेत. ही केवायसी प्रक्रियेमध्ये एक तर वडिलाचं किंवा नवऱ्याचं आधार कार्ड तिथं लिंक करायचंय. आधार कार्ड लिंक केल्यावर नवऱ्याचं असेल किंवा वडिलाचं असेल तर तिथं जी काही त्यांची संपत्ती आधार कार्डला लिंक असेल, गाडी घेतली असेल, फोर व्हीलर असेल, जास्त उत्पन्न असेल, ई केवायसी नंतर सगळी माहिती मिळणार आहे. त्याच्यानंतर इन्कम टॅक्स भरत असेल, सगळी डिटेल माहिती मिळणार आहे. आणि मग त्यामुळे पारदर्शकता येणार आहे आणि ज्या महिला असतील त्याच महिला इथं पात्र होणार आहेत. जास्ती उत्पन्नवाल्या महिला पात्र होणार नाही. अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे गेली बाहेर, असं इथं होणार आहे का? तर हो असो. परंतु इथं काही महिला अशा असतील ज्या महिलांना ऑलरेडीच अपात्र केलं, ज्या सव्वीस लाख महिला होत्या, ज्या सव्वीस लाख महिला आहेत ज्यांना ऑलरेडी अपात्र केलं आहे, मग त्या महिलांच्या संदर्भात सुद्धा लवकरच अपडेट येईल की त्यांना ई केवायसी संदर्भात काही महिला आहे की आधार कार्ड टाकलं की त्यांना अपात्र दाखवतोय, पण उत्पन्न कमी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, मग नेमकं कारण काय, त्यात सुद्धा नवीन अपडेटमध्ये त्यांनी सुद्धा अपडेट येणार आहे. या संदर्भात महिला व बालविकासाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी ई केवायसी पूर्ण करण्याचे आवाहन केलं आहे. पण ही प्रक्रिया हे होताच महिलांसमोर एक मोठी समस्या उभी राहिली आहे. ओ टी पी न येण्यामुळे ई केवायसी मध्ये अडचण झालेली आहे. आता ओ टी पीच येत नाही, आला ओ टी पी तर एक तासाने येतोय, तोपर्यंत ते होत नाही, बंद पडते परत. ठीक आहे, म्हणजे अडचण कशाची आहे तर ओ टी पी न येण्याची अडचण आहे. बघा, अनेक महिलांना ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करताना तांत्रिक अडचण येत आहे. सर्वात मोठी अडचण कुठली आहे तर आधार क्रमांक टाकला, आधार क्रमांक टाकला की अपेक्षित असतो तुमचा ओ टी पी येणं, परंतु जो काही तो ओ टी पी आहे तो येतच नाही किंवा आला तर खूप उशिरा येतो, तोपर्यंत ती प्रोसेस बंद पडून जाते. बघा, लाखो महिला ई केवायसीची प्रक्रिया पूर्ण करू शकत नाहीत, ही एक तांत्रिक समस्या आहे. मग तुमची दोन महिन्यामध्ये ई केवायसी पूर्ण नाही झाली तर काय करायचं, याला मुदतवाढ मिळणार आहे का? तर तांत्रिक सरकारला सुद्धा आता माहिती झालेलं आहे ही जी वेबसाईट आहे ही वेबसाईट व्यवस्थित चालत नाही, ओ टी पी येत नाही, हे सरकारच्या सुद्धा महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरेला सुद्धा माहिती आहे, त्यामुळे काळजी करू नका. ई केवायसी प्रक्रिया आणि ओ टी पी आवश्यकता आहे. ई केवायसी करताना महिलांना प्रथम स्वतःचा आधार क्रमांक नोंदवायचा आहे, मग त्यानंतर पुढील प्रक्रियेसाठी त्यांना पती किंवा वडिलाचा आधार क्रमांक नोंदवून आधार प्रमाणीकरण करायचं आहे आणि विवाहित महिला असेल त्यांना त्यांच्या पतीचा आधार कार्ड द्यायचं आहे. आता याच्यामध्ये ऑप्शन असे आहेत बघा, विवाहित महिला असेल तर या विवाहित महिलाने काय करायचंय, त्याच्या पतीचं काय करायचंय, आधार कार्ड लावायचे. ठीक आहे, परंतु काही महिला विधवा आहेत किंवा काही महिला घटस्फोटित आहे, मग त्यांनी कोणाचं तिथं लावायचं हा एक प्रश्न आहे. तो प्रश्न एक आठ दिवसामध्ये तुमचा मार्गी लागू शकतो, शक्यता आहे आठ दिवसामध्ये तुम्हाला नवीन ऑप्शन त्या ठिकाणी येऊ शकतं. या महिलाने मग कोणाचा आधार क्रमांक टाकायचा. त्याच्यानंतर अविवाहित आहे किंवा विधवा महिला आहे त्यांना त्यांच्या वडिलांचं आधार कार्ड द्यायचं. आता काही महिला अशा अविवाहित आहे पण वडील सुद्धा वारलेले आहे, मग अशा वेळेस त्यांनी आधार कार्ड कोणाचं टाकायचे, भाऊ असेल वडील झाले त्याचं टाकायचे का, आईचं टाकायचंय का? तर या संदर्भात सुद्धा नवीन अपडेट एक आठ दिवसामध्ये तुम्हाला मिळेल. सध्याच्याला कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये अपडेट नाहीये, तिथं काहीच ऑप्शन नाहीये तुम्हाला. ठीक आहे, त्यानंतर या दोन्ही प्रक्रियेमध्ये संबंधित व्यक्तीच्या पती किंवा वडिलांच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येतो. हा ओ टी पी टाकल्यानंतर ई केवायसीची का पुढील प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पूर्ण होते. मात्र हाच ओ टी पी अनेक महिलांच्या मोबाईलवर येत नसल्यामुळे त्यांना हा त्रास झालेला आहे आणि त्रास होतोय. बघा, आता जर पाहिलं तर समस्या आणि उपायाची गरज काय? महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे सर्व लाभार्थी महिलांना पुढील दोन महिन्यात ई केवायसी प्रक्रिया, तुम्हाला मुदत दिलेली आहे दोन महिन्याची. ठीक आहे, दोन महिन्यात ई केवायसी पूर्ण करण्याची नम्र विनंती केली आहे. पण पोर्टलवरील तांत्रिक अडचणी आणि या मुदतीमध्ये ई केवायसी पूर्ण करणे महिलांसाठी एक मोठं आव्हान म्हणलं मग शक्य आहे का? ठीक आहे, तर तुम्हाला मुदत वाढ मिळेल, काळजी करू नका. त्यात मुदतवाढी सुद्धा अनेक समस्या आहेत ज्या महिलांचे सांगितलं तुम्हाला वडील नाही आहेत किंवा मग हजबंड नाही आहे किंवा मग घटस्फोट झाल्या घेतलेला आहे, मग त्या ठिकाणी कोणाचा आधार कार्ड आहे त्या संदर्भात एक आठ दिवसामध्ये नवीन तुमचा अपडेट येण्याची अपेक्षा आहे. ठीक आहे, नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला माहिती येईल. त्यासोबत एक आठ दिवसामध्ये ही साईट सुद्धा एक सुरळीत चालू होऊन जाईल. त्यामुळे अनेक महिलांचं म्हणणं होतं की सर सकाळी चार ला केलं आम्ही पाच ला केलं तरी होत नाही, तर शक्यता आहे होतंय सकाळी, दुपारी या संध्याकाळच्या टायमाला एकदा बघून जा. दिवसातून तीन वेळेस तुमचं काम तेच आहे. काय काम आहे? कारण तुम्हाला ई केवायसी करणं प्रक्रिया गरजेचं आहे. ई केवायसी नाही केली तरीही तुम्हाला येणारे पंधरा हप्ता, काळजी करू नका, परंतु करून घ्या, कारण वेळ गेल्यानंतर मग तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. ई केवायसी कंपल्सरी आहे, बंधनकारक आहे. सरकारकडे डेटा तुमचा संपूर्ण जातो, तुमच्यासोबत तुमचे जे काही परिवार, तुमचं कुटुंब आहे त्या सगळ्या कुटुंबाचा डेटा जातो. त्याच्यामुळे ई केवायसी करणं बंधनकारक आहे. आणि काळजी करू नका, पंधरा हप्ता विदाऊट ई केवायसी करणाऱ्या महिलांना सुद्धा मिळणार आहे. दोन महिन्याचा अवधीपर्यंत, दोन महिन्याचा अवधी संपल्यानंतर जर मुदतवाढ दिली नाही तर समजायचं ई केवायसी प्रक्रियेतून तुम्ही बाद पडलाय, त्यामुळे लवकर करून घ्या. ठीक आहे, ही साईट सुद्धा एक आठ दिवसामध्ये सुरळीत चालू होऊन जाईल, पण तोपर्यंत साईडला सकाळ, दुपार, संध्याकाळ एक तीन टाइम भेट द्या. एखाद्या वेळेस झालं तर चांगली गोष्ट आहे. ओके, चलो. आणि चॅनलला नवीन आहेत, अजून सबस्क्राईब केलं नाही, अनेक जण सबस्क्राईब करत नाही, अनेक जण लाईक करत नाहीत, त्यामुळे सबस्क्राईब सुद्धा करा, लाईक सुद्धा करा. तुमचे जे काय महिलांचे ग्रुप आहेत, अनेक महिला धास्तावलेल्या, ई केवायसी नाही झाली, ई केवायसी नाही झाली, काय करावं, काय काय काळजी करू नका, होईल, सुरळीतपणे होईल, काळजी करू नका. ठीक आहे, चला त्या महिलांपर्यंत शेअर करून द्या.